सुटला. हो, एक नंबर तासावर गावला असता, वाचला. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 21चा निकाल, 21चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न, मोहित सेठ धुमा सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ गरत वरचे ओळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा सर्जा. गेल्या वर्षीचा याच मैदानातील 3 नंबरचा मानकरी जोड पळाला आणि गेल्या वर्षी विठ्ठल नानानं गाडी आणलेली याच मैदानामध्ये जवळजवळ 1,18,000 रुपये बक्षीस आलेलं विठ्ठल नानांना. विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, सर्जा आणि बकासूरची गाडी.